नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. शेख अफानला बेपत्ता होऊन 4 दिवस झाले. शोधाशोध करून कुठेही शेख अफानचा थांगपत्ता लागत नसल्याने हतबल होऊन शेवटी शेख अफानचे वडील शेख याकूब बागवान यांनी शेख अफानला आणून देणाऱ्यास किंवा खात्रीशीर माहिती देणाऱ्यास 1 लाख रुपये रोख बक्षीस देण्यास असल्याचे जाहीर केले आहे. तसेच बार्शी टाकळी येथील सामाजिक कार्यकर्ते सौ बशीर, सौ मीर यांनीही 51,000 रुपये बक्षीस देण्याचे जाहीर केले आहे. असे एकूण 1,51,000 रुपयांचे रोख बक्षीस देण्याचे जाहीर केले आहे.
राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष सतीश गावंडे, महान येथील सरपंच सुनील डाकोलकर व राष्ट्रवादी कार्यकर्ते 19 डिसेंबरपासून मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे आणि त्यांचे सहकारी आणि पिंजर पोलीस ठाण्याचे ठाणेदार राहुल वाघ सर, बंडू मेश्राम सर आणि पोलीस कर्मचारी आणि नातेवाईकांसह स्थानिक नागरिकही अतिशय बारकाईने शोध घेत आहेत, परंतु कुठेही शेख अफ्फानचा थांगपत्ता लागत नाही आहे. 21 डिसेंबर रोजी जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी पतंग तुटल्यानंतर परिसरातील लहान लहान पतंग आणण्यासाठी पतंगामागे जिथं जिथं धावत जातात या शंकेवरून परिसरातील अडीअडचणींच्या ठिकाणी तसेच शेत व शेतातील विहिरींमध्ये गळ टाकून शोध घेतला असता काही मिळून आलेले नाही. अजूनही सर्वत्र शोध घेणं चालूच आहे, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली. 19 डिसेंबर रोजी शेख अफ्फान शेख अय्यूब बागवान लस्सीवाले, वय 7 वर्ष, राहणार बागवानपुरा, पिंजर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील अंगात आकाशी रंगाचे टी शर्ट आणि काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, वर्ण गोरा अशा वर्णाचा मुलगा 2 वाजल्यापासून घरून निघून गेला आहे. कुणाला हा मुलगा दिसून आल्यास तात्काळ संबंधित पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा ही नम्र विनंती, असं आवाहन करण्यात आलं आहे.
काल अफान अयूब बागबान नावाचा मुलगा, 7 वर्षाचा मुलगा पिंजर परिसरातून लापता झालेला आहे आणि त्यांचे परिवार, त्यांचे नातेवाईक सर्व सर्व लोक परेशान आहे आणि आम्ही भरपूर प्रयत्न केले. आता मी इथे पोलीस स्टेशनमध्ये आलं ते माहिती करासाठी की आतापर्यंत कुठपर्यंत कारवाई केली, काय केली, काय जाचणी केली, कुठपर्यंत आहे. मी SP साहेबाशी बोललो, API साहेब आपले वाघ साहेबाशी बोललो आणि आता इथे पोलीस यंत्रणा पूर्ण कामात लागलेली आहे आणि ते पूर्णपणे सहकार्य करत आहे.
आणि त्यांची अशी इच्छा आहे की हा लहानसा मुलगा लवकरात लवकर भेटला पाहिजे.
अच्छा. आपण सांगितल्यापासून यंत्रणा वगैरे यंत्रणा चालू झालेली आहे. तर त्याच्यानंतर इथं तो किती वर्षाचा मुलगा आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना तो आपला संशय वगैरे त्या लोकांचा आहे का काही?
ते पूर्ण पोलीस जाच करत आहे आणि मी आल्यानंतर पहिलेपासूनही पोलीस यंत्रणा सजगच होती. मी आल्यानंतर आणखीन SP साहेबांच्या बोलल्यानंतर त्यांनी फोन केला आणि विशेष लक्ष द्यायला सांगितलेलं आहे. हा पोरगा लवकरात लवकर भेटला पाहिजे अशी आमची राष्ट्रवादी परिवाराची इच्छा आहे. आम्ही सर्व लोक इथे आलेला आहे राष्ट्रवादी परिवारचा आणि आम्हाला असं वाटत आहे की लवकरात लवकर तो पोरगा भेटला पाहिजे.
ठीक आहे.
अवैध दारू विक्री रोखण्यासाठी शासनाकडून विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू असले तरीही अवैध दारूची निर्मिती, वाहतूक आणि विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने गेल्या 8 महिन्यात जिल्ह्यात विविध ठिकाणी कारवाई करून 2,76,91,941 रुपयांची अवैध दारू आणि 1,10,90,500 रुपयांची वाहनं जप्त केली आहेत. सर्वसामान्य नागरिकही त्यांच्या परिसरातील अवैध दारू विक्री रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या संकेतस्थळावरती किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात जाऊन तक्रार देऊ शकतात. गेल्या 8 महिन्यात जिल्ह्यात अवैध दारूची वाहतूक, विक्री, हातभट्टी, ताडी निर्मिती, बनावट दारू तयार करण्याचे 1384 गुन्हे नोंद झाले आहेत. त्यात 1370 संशयितांना अटक करून 87 वाहनं जप्त केली आहेत. 144 गुन्ह्यातील संशयित पळून गेलेले आहेत.
जलजीवन मिशनच्या प्रभावी प्रचार व प्रसिद्धीकरिता न्यू हायस्कूल तारळे या प्राशालेत महाविद्यालयीन स्तरावर घेण्यात आलेल्या राधानगरी तालुका वक्तृत्व स्पर्धेत राधानगरी तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संचलित राधानगरी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कुमारी गायत्री दशरथ टिपुगडे BA भाग 2 हिने द्वितीय, तर कुमारी शीतल शिवाजी सुतार BA भाग 2 हिने तृतीय क्रमांक मिळवला आहे.
या विजेत्यांना न्यू हायस्कूल कसबा तारळेचे मुख्याध्यापक AM Patil, Sikandar Jamal, AY Patil, TL Killedar, Maruti Mangore यांच्या हस्ते बक्षीस सत्कार करण्यात आला. या यशस्वी विद्यार्थिनींना प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर वसंत ढेरे, प्राचार्य BK Patil व प्रोफेसर डॉक्टर एकनाथ पाटील, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे प्रोत्साहन आणि मार्गदर्शन लाभले. या विद्यार्थिनींची जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार या सुधीर फडके यांच्या परपंच या अल्बम मधील गाण्याच्या उक्तीप्रमाणे कुंभार बांधव आपले जीवन जगत आहेत. जसजशी संक्रांत जवळ येऊ लागली तसतशी कुंभारवाड्यातील कुंभार बांधव संक्रांतीचे साहित्य तयार करण्यात मग्न असल्याचे चित्र दिसून आले आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणासाठी लागणारी साहित्य बंडुकली, ठावकी आणि लोटके हे बनवण्यात पन्हाळातील कोलोली गावच्या कुंभारवाडा मग्न झाला आहे. सकाळी उठल्यापासून चिखलामध्ये काम सुरू होतं आणि मग सुरू होतो सुधीर फडके यांनी गायलेल्या परपंच चित्रपटातील फिरत्या चाकावरती देती मातीला आकार. काही ठिकाणी आधुनिक पद्धतीची साहित्य बनवण्यासाठीची मशीन उपलब्ध आहेत, तर काही ठिकाणी आजही जुन्या चाकावरती हातानं फिरवताना कुंभार बांधव दिसत आहेत. आधुनिक मशीनवरती दिवसा 200 ते 250 लोटकी तयार होतात, तर हाताच्या सहाय्याने 50च तयार होतात. सध्या चिखलाचे प्रमाण कमी होत असल्याने साहित्याचे दरही वाढीची शक्यता नाकारता येत नाही. माती उपलब्ध होत नसल्याने व मातीच्या दरात होणारी वाढ पाहता संक्रांतीच्या सणावरती नागरिकांना वाढीव खर्च करायला लागणार आहे. यामुळे कुंभार बांधवांना या पारंपरिक साहित्य तयार करण्यासाठी शासनाने मातीचा कर कमी करावा अशी मागणी कुंभार बांधव करत आहेत.
इचलकरंजी येथील विक्रमनगर परिसरातील एका घरात घरगुती गॅस सिलेंडरच्या गळतीमुळे स्फोट झाला. त्यामध्ये एक महिला गंभीर जखमी झाली, तसेच प्रापंचिक साहित्याचेही मोठे नुकसान झाले. सुरेखा सुभाष वाघमोडे असे जखमी महिलेचे नाव असून त्यांच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
याबाबत घटनास्थळ आणि गावभाग पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विक्रमनगरातील आर्गेमाळा भागात राहणाऱ्या वाघमोडे कुटुंबियांनी बुधवारी दिनांक 20 रोजी रात्री नेहमीप्रमाणे घराची सर्व दारे व खिडक्या बंद करून झोपी गेले. गुरुवारी सकाळी उठल्यानंतर सुरेखा वाघमोडे यांनी लाईट लावण्यासाठी हॉलमधील बटन सुरू केले असता घरातील गॅस गळती होऊन साचून राहिलेला गॅसचा स्फोट झाला. त्यामुळे त्या जखमी झाल्या. स्फोटामुळे शेजारच्या घरातील खिडकीच्या काचा फुटल्या.
कोल्हापूर शहरात गुरुवारी एक रुग्ण कोविड-19 पॉझिटिव्ह आला आहे.
नागरिकांनी स्वतःला आणि कुटुंबाला या आजारापासून दूर ठेवायचे असेल तर वैयक्तिक तसेच सामाजिक खबरदारी घेतली पाहिजे. त्यासाठी मास्कचा वापर करावा, शक्यतो गर्दी करू नये अथवा गर्दीत जाणे टाळावे, सामाजिक अंतर ठेवून अत्यावश्यक खरेदी करावी, वेळोवेळी साबणाने हात स्वच्छ धुवावेत. वयवर्ष 50 वर्षांवरील, रक्तदाब, मधुमेह, मूत्रपिंडाचे आजार, कॅन्सर, क्षयरोग, दमा यासारख्या व्याधीग्रस्तांनी विशेष काळजी घ्यावी. सर्दी, ताप आणि खोकला अंगावर न काढता वैद्यकीय सल्ल्याने औषधोपचार करून घ्यावा, असे आवाहनही त्यांनी केले आहे.
पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापक इंदुराणी दुबे यांनी कोल्हापूर रेल्वे स्थानकाची सुमारे तासभर पाहणी करून संबंधितांना सूचना दिल्या. अनेक विभागाबद्दल त्यांनी नाराजगी व्यक्त केली, तर सुरू असलेल्या कामाची गती वाढवण्याच्या सूचना संबंधित ठेकेदारांना दिल्या आहेत.
कोल्हापुरातील छत्रपती शाहू महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकाच्या पुनर्जीवनाचे काम अमृत भारत योजनेअंतर्गत सुरू आहे. मात्र या कामाला अद्याप गती मिळालेली नव्हती. पुण्यातील विभागीय बैठकीत रेल्वेचे विभागीय सल्लागार समितीचे सदस्य शिवनाथ बियाणी यांनी याविषयी तक्रार केली होती. त्यानंतर तातडीने या स्थानकाची पाहणी करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि गुरुवारी सकाळी प्रथम सातारा आणि दुपारी 4:30 वाजता त्यांनी कोल्हापूरचीही पाहणी केली.
राधानगरी तालुक्यातील शेटकेवाडी इथल्या एकांत रिसॉर्ट मार्गावरील मोकळ्या जागेत शुक्रवार पेठ कोल्हापूरमध्ये राहणारे शीतल उदयराव कामत वय 37 या विवाहित तरुणाचा मृतदेह आढळला. मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत.
शुक्रवारी सकाळी 8:45च्या दरम्यान शेटगेवाडी गावाच्या हद्दीत एकांत रिसॉर्ट रस्त्याने आत गेलेवर असलेल्या मोकळ्या माळात शुक्रवार पेठ कोल्हापूर इथे राहणारे शीतल उदयराव कामत वय वर्ष 37 वर्ष यांचा मृतदेह आढळून आला. मृत शीतल यांचा गुरुवारी लग्नाचा वाढदिवस होता. फिरून येतो म्हणून सांगून आपल्या इलेक्ट्रिक दुचाकीने ते घराबाहेर पडले होते. आज त्यांचा मृतदेह राधानगरी पोलिसांना आढळून आला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी राधानगरी पोलिसात धाव घेतली. मृत शीतलच्या अंगावरील चेन, अंगठी आणि मोबाईल लंपास झाल्याचं नातेवाईकांनी सांगितलं. उत्तरीय तपासणी राधानगरी रुग्णालयात करण्यात आली. राधानगरी पोलिसांनी इलेक्ट्रिक दुचाकी तपासण्यासाठी ताब्यात घेतली आहे. अधिक तपास police sub inspector Mahesh Gherdikar, Krishnath Khamkar, Gajanan Gurav यांच्यासह राधानगरी पोलीस करत आहेत.
कराड तालुक्यातील रेठरे खुर्द गावचे सुपुत्र जवान हवालदार अनिल कळसे हे बुधवारी मणिपूर येथे देशसेवा बजावत असताना शहीद झाले. त्यांच्या पार्थिव आज शनिवारी सकाळी रेठरे खुर्द येथे आणण्यात आले. त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारतीय सेनेतील बॉम्बे इंजिनियर ग्रुपमधील 267 इंजिनियर रेजिमेंटमध्ये ते कार्यरत होते. 29 सप्टेंबर 2000 साली भारतीय सैन्य दलात भरती झाले होते.
देशप्रेमाने भरलेले ओतप्रोत मन, सैनिक बनण्याची प्रबळ इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रमांनंतर झालेली निवड ही कुटुंबियांचीच नाही तर संपूर्ण गावाचा अभिमान बनते. देशाच्या रक्षणाची जबाबदारी, खडा पहारा, कर्तव्य आणि धाडस, पराक्रमाची परिसीमा हे सर्व एकवटते तेव्हा देशसेवेसाठी सैनिक तयार होतो. सण समारंभाचा सुखाचा क्षण आणि दुःखाचा डोंगर पचवत निधड्या छातीने शत्रूला नामोहरम करतो. कुटुंबापासून महिनोमहिने दूर राहतो. अशा या धाडसी जवानाला SP9 मराठीचा सलाम. जवान अनिल कळसे त्यांनी 23 वर्ष देशसेवा बजावली होती. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये 267 इंजिनियर रेजिमेंटमध्ये अतुलनीय कामगिरी करून रेजिमेंटचे नाव रोशन केले होते. मणिपूर येथे गुरुवारी ते शहीद झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ, मुलगा व मुलगी असा परिवार आहे. गावामधून नागरिकांच्यातून हळहळ व्यक्त होत आहे. रेठरे खुर्द या गावामध्ये सुट्टीवर आलेत की मन मिळावू स्वभावाचे असणारे अनिल कळस हे शहीद झाल्याचे समजतात गावावरती शोककळा पसरली.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.